आमचे युवा नेते श्री नावेद मुश्रीफ साहेब यांना गोकुळच्या अध्यक्षपदी यांची निवड झाल्याबद्दल प्रथम त्यांचे अभिनंदन आणि भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. दोन महिन्यापूर्वी नावेद मुश्रीफ साहेब गडहिंग्लज येथील बाळूमामा मंदिरमध्ये त्या मंदिरच्या बांधकामासाठी देणगीचा एक चेक देण्यासाठी आलेले होते. त्यावेळा आमच्या बाळूमामा मंदिर देवस्थान समितीचे अध्यक्ष श्री रमेश अण्णा रिंगणे यांनी भाषणात म्हटलेलं होतं की त्यावेळा अजून चेअरमन पदाची वगैरे काहीही चर्चा नव्हती. त्यावेळा रमेश अण्णांनी म्हटलेलं होतं की नावेद साहेब, दुसऱ्यांदा तुम्ही ज्यावेळा या मंदिरला येणार त्यावेळा शंभर टक्के तुम्ही या गोकुळचे चेअरमन म्हणूनच या मंदिरला येणार आणि तुमच्या पाठीशी या बाळूमामांचा आशीर्वाद कायम राहणार, असं एक शब्द रमेश अण्णांनी बोललेलं होतं. आणि हे बाळूमामांची भाकणूकच म्हणायला काय हरकत नाही आणि ती भाकणूक सत्यात उतरली आणि खरोखरच नावेद मुश्रीफ साहेब यांना गोकुळचं अध्यक्षपद मिळालं. आणि एवढी ह्या बाळूमामाची कृपा आणि आशीर्वाद आपल्या सर्वांच्यावर आहे. तसंच युवा नेतृत्वाला कुठं तर संधी मिळावी आणि युवा नेतृत्व एक चांगल्या पदावर जावं आणि योग्य व्यक्तीची योग्य निवड झालेली आहे असं म्हणायला काही हरकत नाही. कारण नावेद मुश्रीफ साहेबांच्यासारखा एक युवा आणि कर्तृत्ववान युवक या पदावर नेमला गेला आणि खरोखर यापुढं गोकुळची वाटचाल पुन्हा यापेक्षाही चांगली होईल आणि शेतकऱ्यांना, ऊस उत्पादक शेतकऱ्यांना याच्यापेक्षाही चांगले दिवस बघायला मिळतील आणि त्यांच्या दुधाला चांगला भाव मिळेल, त्यांना म्हशी गाई वगैरे घेण्यासाठी चांगल्या पद्धतीने कर्ज उपलब्ध करून देतील आणि जे डेअरी आहेत त्या डेअरी मालकांना देखील डेअरी चालवण्यासाठी चांगल्या पद्धतीने प्रोत्साहन दिलं जाईल याची मी नावेद साहेबांच्या वतीने खात्री देतो आणि पुन्हा एकदा आमच्या सर्वांच्या मार्फत नावेद साहेबांचं अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोल्हापूर जिल्ह्याचे युवा नेतृत्व नावेद मुश्रीफ साहेब यांची गोकुळच्या चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल अभिनंदन.